आणि जर लाखामध्ये पैसे कमवायचे असेल तर यासारख्या सगळ्या गोष्टी बारीक आपण लक्ष देऊन केल्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चौथा उपास उठल्यानंतर आजची आपली पाचवी फिडिंग आहे. फिडिंग करायच्या आधी आपल्या आठ बेडसाठी आपण दहा किलो चुना आणि चार किलो सप्लिमेंट एकत्र करून घेतली आणि आळ्यांवर मारून घेतली, कारण सारखा पाऊस चालू आहे, बेड पण असे ओले असतात, खाली बुरशी येऊ नये म्हणून आपण चुना आणि सप्लिमेंट मारून घेतली. आपल्या आळ्यांचा पण स्पीड पावडर मारल्यामुळे वाढत असतो खायचा. आणि जर लाखामध्ये पैसे कमवायचे असेल तर यासारख्या सगळ्या गोष्टी बारीक आपण लक्ष देऊन केल्या पाहिजे, तरच आपला कोश एक ग्रेडमध्ये निघू शकतो. ज्यावेळेस आपण चंद्रिका टाकतो त्या टायमिंगला आपली जी साईज असते आळ्यांची, ती साईज आपली आज पाचव्या फिडिंगलाच आहे. reshim sheti बघितलं तर तसं अवघड गोष्ट नाही आहे, पण प्रत्येक गोष्ट ही वेळेला आणि टायमिंगशीर झाली तर आपली बॅच एकदम सक्सेस होते. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा अंदाज लक्षात घेऊन आपण काम केलं पाहिजे. सगळ्या पावडरची धुरणी झाल्यानंतर शेतात जाऊन पाला कट केला आणि आपल्या आळ्यांना टाकून दिला. या प्रकारे आपली चौथा उपवास सोडल्यानंतर पाचवी फिडिंग ही पूर्ण झाली. आता संध्याकाळी आपल्याला वरला एक बेड शिल्लक आहे, तर त्या दोन्ही बाजूला आपण बेड बनवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या आळ्यांना दाटी होणार नाही, पेसिंग भरपूर राहील, तर आपले दहा बेड हे पूर्ण होतील.